250.
250. आणि हे
बांगडा थाली 250ला.
बांगडा थाली 250 रुपयामध्ये. आणि ही वरती काय मटण आहे का? कोंबडीवर आहे हा?
मटन थाली आहे.
मटण थाली ती कशी?
350.
350.
हे मोमोज आहे सर. आणि हे मिक्स प्लॅटर आपला, एक लॉलीपॉप, पकोडा, क्रिस्पी टिक्का, मलाई टिक्का, पहाडी कबाब. हे टिक्का आहे, मलाई टिक्का आहे, पहाडी कबाब आहे.
हे डायरेक्ट तुम्हाला लावता येतं. दिवा लावा, बत्ती लावा, अगरबत्ती लावा.
बघू शकता 300 रुपयामध्ये या मेणबत्ती पेटवून दाखवली.
पंती लावण्यासाठी युक्त फ्लेक्झिबल आहे, मुव्हेबल आहे.
चार्जिंगवाला आहे.
Chargeable gas lighter. दिवे, बत्ती, अगरबत्ती.
ठीक आहे, thank you.
याला अमरकंद बोलतात. मणक्यातील गॅप, स्पॉन्डिलेस, गुडघ्याची गादी कमजोर होणे, तेल कमी होणे, या खुब्यातले जे बॉल होतात, म्हणजे आपल्या एजप्रमाणे जे बोनची जी ठिसूळपणा होतो, म्हणजे झीज बोलतो आपण, बोनची झीज, तर ती पूर्ण रिकवर केली जाते ह्या एक महिन्यात.
तर नमस्कार मित्रो, मी Harshad Sakharkar, Harshad Sakharkar blog या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रो, आज आहे ना मी आलो आहे डोंबिवलीमध्ये. डोंबिवलीमध्ये ना 22 नोव्हेंबर ते 8 डिसेंबरपर्यंत ना महोत्सव चालू आहे. तर आहे ना खूप दिवसापासून महोत्सव चालू आहे. तर आपण येऊ येऊ करून करत होतो, पण आज रविवारचा दिवस आहे आणि अजून 8 दिवस हा महोत्सव चालणार आहे. तर आहे ना वेस्टला चालू आहे, म्हणजे डोंबिवली स्टेशनच्या बाहेर आहे ना बावनचाळ रेल्वे मैदानच्या ग्राउंडला हा महोत्सव चालू आहे. तर तुम्हाला आहे ना खूप छान अशी रूपरेखा ह्या महोत्सवाची तुम्हाला ह्या ब्लॉगमार्फत दाखवणार आहे. तर मित्र चला आपण जास्त वेळ नाही घेताना आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्र बघू शकता या महोत्सवाचा शेड्यूल, अजून 8 दिवस हा महोत्सव बाकी आहे. इथं प्रमुख उपस्थिती म्हणून आहे ना गौतम पाटील येणार आहेत आणि खास आकर्षण सतीश नायकोडी म्हणून खास आकर्षण आहे. तर दिवसेंदिवस वेगवेगळ्या प्रकारचे इथे प्रोग्राम आहेत आणि हा इथं मेन एंट्रन्स आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि गर्दी बघू शकता. आज रविवार आहे त्यामुळे ना इकडे खूप सारी गर्दी आहे. तर चला मित्रो, आपण ना डायरेक्ट आता आतमध्ये जाऊया. तर या कार्यक्रमाचे ना आयोजक आहेत दादा, भाई दादा म्हणून, ते आपल्या कार्यक्रमाचे ना रूपरेखा सांगणार आहे. तर सांगा दादा, कार्यक्रम कधीपासून स्टार्ट झाला?
कार्यक्रम 22 नोव्हेंबरला सुरू झाला. 22 नोव्हेंबर ते 8 डिसेंबर हा कार्यक्रम ह्या रेल्वे मैदानामध्ये सुरू असणार आहे. या कार्यक्रमामध्ये कोकणातल्या विविध स्टॉलचं आयोजन आम्ही केलेलं आहे. त्याचबरोबर खवय्यांसाठी विविध खाद्यपदार्थाचे स्टॉल पण इथे ठेवण्यात आलेले आहे. या कार्यक्रमामध्ये मंगळागौर, दशावतार नाटक, डबल बारी, मॅजिक शो, होम मिनिस्टर असे विविध कार्यक्रमाचं आयोजन आम्ही इथे केलेले आहे. गेले 10 दिवसामध्ये हजारो डोंबिवलीकरांनी या कार्यक्रमाला भेट दिलेली आहे.
लोक आनंद घेतात.
कळवा, मुंब्रा, मुलुंड, दिवा, ठाणा, इकडे उल्हासनगर, कल्याण इकडचे पण लोक इथे येत आहेत.
ठीक आहे, धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल.
तर मित्र बघू शकता इकडे एंट्री केल्यानंतर आहे ना पहिले से लेफ्ट साईडला हे स्टॉल येते. इथे सर्व ज्वेलरी बघू शकता. बापरे, आता इथे लेडीज लोकांची गर्दी आहे ना. आज आहे ना संडे, त्याच्यामुळे ना आज गर्दी आहे. ताई, याचे काय रेट्स आहेत?
100 पासून 200 पर्यंत आहे हे कलेक्शन.
असं म्हणजे 200 पासून आहेत ना 500 पर्यंत हे जे कलेक्शन आहे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे. हा पहिला स्टॉल आहे आणि खूप छान अशा व्हरायटी आहेत.
नथ माझ्याकडे 50, 100, 200
हे बघू शकता नथ आहे ना 50 रुपयापासून स्टार्ट आहे. हे बघा वेगवेगळ्या टाईपचे नथ आहेत.
या 50ला आहे, या 200 ब्रायडल नथ, या 100ला.
हे 200 रुपयामध्ये नथ आहे, ही 100 रुपये. प्रत्येक नथची वेगवेगळी व्हरायटी आहे. हे बघू शकता 50 पासून 200, 100 असे वेगवेगळे रेट्स आहेत.
मंगळसूत्र स्वतःचे डिझाईन आहे आपल्या, सगळं स्वतःचे डिझाईन आहे.
हे बघू शकता सगळे मंगळसूत्र लेडीजमध्ये. तर मित्र बघू शकता हे आहेत ना 650 पासून स्टार्ट आहेत, 1000 पर्यंत वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. हे बघा हे सॅम्पल बघू शकता तुम्ही समोर. तर बघू शकता नेक्स्ट स्टॉल आहे ना आयुर्वेदिक प्रोडक्ट्स आहे. काय नक्की आहे, ब्लीच वगैरे आहे का?
याच्यामध्ये आयुर्वेदिक क्लिन्जिंग लोशन आहे, पायांच्या भेगांसाठी क्रीम आहे.
हे क्लिन्जिंग लोशन आहे, बघू शकता वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये. हे लेमनचा फ्लेवर आहे का काय?
हा ऑरेंज फ्लेवर, हे पायांच्या भेगांसाठी आहे.
हां हां,
6 दिवसात पायांच्या भेगा जातात.
हे तुमचं स्वतःचं प्रोडक्ट आहे का?
हो, स्वतःचा प्रोडक्ट. हा अलोवेराचा शॅम्पू आहे केसांसाठी, कोंडा जातो आणि गळ्याचे दम.
कसं आहे ते, किती ग्राम आहे?
हा 200 ml आहे, 150 रुपयाला.
200 ml. बघू शकता मित्रो, हा आयुर्वेदिक आहे, 200 ml फक्त 150 रुपयाला.
हो.
वा, धन्यवाद. तुमचा असा दुसरीकडे पण कुठे स्टॉल असतो का नेहमी?
हो, ऑल इंडियामध्ये आम्ही स्टॉल लावतो सगळीकडे,
नाही नाही, असे महोत्सव असला की स्टॉल लावतो की असं तुमचं?
सगळीकडे, सगळ्या महोत्सवामध्ये स्टॉल असतो.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. तर मित्र बघू शकता नेक्स्ट स्टॉल आहे ना हा गाऊनचा आहे, 150 पासून स्टार्ट आहेत गाऊन बघू शकता. बघा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला गाऊन बघायला मिळतील इकडे.
250 है, 200 है, 350 है, नंतर 400 है, 500 है.
150 से लेके 500 तक. ठीक आहे, 150 पासून 500 पर्यंत वेगवेगळ्या टाईपचे इथे गाऊन बघायला मिळतात, बघू शकता. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्र बघू शकता 200चा सेल आहे. हे बघा प्रत्येक चप्पलची प्राईस आहे तुम्हाला 200 रुपयामध्ये. कोणती व्हरायटी आहे हे बघू शकता, कोणता पण पॅटर्न का 200 रुपयामध्ये. अजून काय पाहिजे 200 रुपयामध्ये? वा, साडीवर वेगवेगळ्या टाईपचे तुम्हाला इथे चप्पल शूज बघायला मिळतील. हा नेक्स्ट बघू शकता तुम्ही 40 रुपयापासून आपल्याला इयरिंग बघायला मिळतात वेगवेगळ्या टाईपचे. हे बघा, आणि हे वाले 40, कोणते पण घ्या 40 रुपयामध्ये. बघा कैसा आहे बॉटल?
200 रुपये.
हे अत्तर पण आहे, बघू शकता. किती रुपये?
200.
200 रुपये. 200 रुपयामध्ये बघू शकता. पोलो स्पोर्ट आपने खुद ने बनाया क्या?
अपना होम मेड है.
200 रुपयामध्ये अत्तर आहेत वेगवेगळ्या टाईपचे. हे बघू शकता पोलो स्पोर्ट. ठीक आहे. हे वर्ष कानातले कसे आहे?
450.
450. बघू शकता मित्र, कोणतेही घेतलं नाही 150 रुपये. हे प्लेनमध्ये आणि हे थोडा वेगवेगळ्या कलरमध्ये आहे. वा, हे नवीन काहीतरी प्रोडक्ट बघायला मिळाले इथे. तर मित्र, हा नेक्स्ट स्टॉल तुम्ही बघू शकता, स्वामी समर्थ मालवणी मेवा म्हणून. इथे सर्व ना कोकणातले तुम्हाला चटणी वगैरे मसाले वेगवेगळ्या टाईपचे इथे बघायला मिळतात. तसं आपण बघू विसरूया कसं आहे.
मालवणी मसाला हा तो बघ.
जरा थांबा ताई. दादा, ही लसूण चटणी कशी बरं? कांदा लसूण चटणी
80 रुपये 100 ग्रॅम.
80 रुपये 100 ग्राम बघू शकता. प्रत्येकाचे वेगवेगळे रेट्स आहेत ना. हे कसं?
हे 50 रुपये 100 ग्रॅम.
हे 50. ही कसली आहे? ही लसूण चटणी आहे फक्त आणि ही कांदा लसूण मसाला आहे. हा मसाला आहे, चटणी आहे सॉरी. आणि इकडे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला पापडी बघायला मिळतात. हे बघू शकता, हे साबुदाणा, साबुदाणा वाटाणा चकली, बटाटा चकली.
ठीक आहे, 60 रुपये.
वा, आणि यांचे स्वतःचे प्रोडक्ट आहेत. हे इकडे मिरगुंड पापड. वा, कसं आहे पापडाचं पॅकेट?
60ला एक, 100ला 2.
200 ग्राम 60 रुपये. 200 ग्राम 60 रुपये बघू शकता पापड.
60ला एक, 100ला 2.
100ला 2.
60ला एक, 100ला 2.
समर्थ कला मंदिर हे बघू शकता यांचा ॲड्रेस. ठीक आहे, धन्यवाद. उल्हासनगरमध्ये यांचं शॉप आहे.
तिकडलं 10 रुपये.
10 रुपये तिथं, तिकडे त्या साईडला 20 रुपये. हां, हे ना सॉरी 10-10 रुपयामध्ये आयटम बघू शकता. कोणते आयटम घ्या 10 रुपयामध्ये. अजून का पाहिजे तुम्हाला? हे बघू शकता मित्रो, 20 रुपयामध्ये कोणते आयटम, छोटे छोटे वस्तू आहेत तुम्हाला 20 रुपयामध्ये मिळणार. काही घ्या. इथे तुम्हाला सगळ्यांना 30 रुपयावाले आयटम बघायला मिळतील. कोणती गोष्ट घ्या 30 रुपयामध्ये. छोटे छोटे वस्तू आहेत ना 30 रुपयामध्ये. तर हे सिंगल टॉप कसं बोललात?
लॉन्ग 450 का है, शॉर्ट
हे लॉंग आहे ना? हा लॉंग 450. हा हे बघू शकता लॉंगवाले 450ला. आणि शॉर्टवाला बघूया एखादा.
शॉर्ट
शॉर्ट कसा?
350.
350, म्हणजे 100 रुपये कमी. बघू शकता 350मध्ये. कॉटन आहे का? कॉटन आहे. ठीक आहे. तर नेक्स्ट स्टॉल बघू शकता मित्रो, लेडीजसाठी फेमस असा बँगल आहेत. 100 रुपये कोणते पण, कोणते पण घ्या 100 रुपये.
ये सब 100 वाला है। इधर का अलग अलग भाव है, जो साइड में लगा हुआ है ना सब अलग भाव है।
हां हां हां, तर कोणते पण घ्या 100 रुपयामध्ये बघू शकता.
ठीक आहे, धन्यवाद. इथे चैनमध्ये लॉकेट बघू शकता आणि मंगळसूत्र बघू शकता 300 रुपये.
जीपे वापरता नहीं.
हे पितळेचं आहे, बघू शकता, पूर्ण पितळेचं, स्वतः मेकिंग करतात.
अरे लेकिन मैं इधर नहीं हूँ ना, हम लोग.
जयपुर है, कलकत्ता है, ड्राई पान आएगा 100 रुपये 100 ग्राम, 200 में पाव किलो आएगा.
100 रुपये.
100 ग्राम, 200ला पाव किलो.
100 ग्राम, 200ला पाव किलो. बघू शकता वेगवेगळे चिंचावळ्या.
250.
हे सर्व माउथ फ्रेशनरचे आयटम आहे. आणि हा बोरकुटचा प्रकार आहे, बोरकुट, त्याला गोल गोल केलंय.
पान मसाला बड़ी शॉप, ये बोरकुट है.
आणि हे काय आहे?
आला
आयुर्वेदिक औषध हा पुदिना गोळी.
पुदीना गोली है, पुदीना गोली. ये जयपुर का मुखवास है सर. चलो बोलो आ जाओ.
वा, धन्यवाद. जयपूरचा मुखवास आहे. ठीक आहे, धन्यवाद. हे बघू शकता लोणच्याचे सर्व टाईपचे प्रकार आहेत. इकडे लिंबाचं लोणचं, इकडे मिरचीचं लोणचं 100 रुपये पाव किलो. इकडे मिरचीचं लोणचं आहे. इकडे आपला फेमस कोकणातला आंब्याचं लोणचं, आपण 100 रुपये पाव किलो. आणि भरली मिरची, याच्यामध्ये काय असतं आतमध्ये? हे मसाला असतं का? भरली मिरची UP साईडला जास्त चालते असली मिरची. ठीक आहे. तर हा मित्र ना आपला वांगणीवालाच आहे. दादा, तुझं नाव सांग, मी तर तुला पहिल्यांदा बघितलं म्हणजे इकडे असं स्टॉल वगैरे.
मी गणेश संजय लांडगे, मी एक अकाउंट मॅनेजर आहे, मी जॉब करतो.
जॉब पण करतो,
मी हा कसा आता याची खूप माहिती घेतलेली आहे आणि त्या माहितीप्रमाणे सगळ्यांना आपण एक समाजसेवा म्हणून करतो.
एकटाच सांभाळतो मग?
हो, एकटाच सांभाळतो.
मग हे रोज इकडे पॅक करून जातो तो?
नाही, घरी आपलं घरचे घरी पण आहेत, घरी औषध वगैरे काढून आणतो जंगलात. आपलं इंस्टाग्रामला एक ID आहे, योगा एक जंगल मेडिसिन म्हणून, Yoga एक जंगल मेडिसिन म्हणून, आणि यूट्यूबला पण आहे.
हां, सांग ना. हां हां, ID. हां हां,
त्याच्यावरती आपले सगळे व्हिडिओ आहेत, जंगलातनं औषधं काढणे, कस्टमरचे रिझल्ट वगैरे ते सगळे आहे.
ठीक आहे, ठीक आहे, thank you.
तुम्हाला पुन्हा जर कुठलं औषध हवे असेल तर आपले कॉन्टॅक्ट नंबर आहे,
हां, योगा एक जंगल मेडिसिन.
हा कॉन्टॅक्ट नंबर आहे योगा एक जंगल मेडिसिन म्हणून.
हां हां, ठीक आहे, आपण कॉन्टॅक्ट नंबर टाकतो याच्यामध्ये. पूजा लांडगे.
नाही,
ठीक आहे. हे बघू शकता सगळे आयुर्वेदिक वस्तू आहे त्याच्याकडे. हे ज्येष्ठमध्ये आहे ना, आता या गोष्टी सर्व हरवत चालल्या, तर या दादाने खूप वर्षापासून त्या गोष्टी सांभाळून ठेवल्या. बघू शकता हे जंगली अद्रक आहे काय,
हा वेदनाशामक तेल आहे.
संधिवात वगैरेसाठी नस.
हा संधिवात, नस दबली, सूज, मुक्का मार, तुमचे जेवढे जॉईंट पेन दुखतात ना, neck pain, back pain, shoulder, हातापायाला मुंग्या येणे, कंबरदुखी, गुडघेदुखी, प्लस या तेलाचं सर्दी, डोकं, मायग्रेन, ज्याला आपण अर्ध डोकेदुखी बोलतो, त्यासाठी हा एवढा स्ट्रॉंग आहे ना.
हां हां,
याचा रिझल्ट तुम्हाला आज यूज केला ना तर 2 ते 3 दिवसामध्ये याचा 40-50% हा रिझल्ट आलेलाच असतो. याने नस ॲक्टिव्ह केल्या जातात.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you. याला अमरकंद बोलतात. मणक्यातील गॅप, स्पॉन्डिलेस, गुडघ्याची गादी कमजोर होणे, तेल कमी होणे, या खुब्यातले जे बॉल होतात, म्हणजे आपल्या एजप्रमाणे जे बोनची जी ठिसूळपणा होतो, म्हणजे झीज बोलतो आपण, बोनची झीज, तर ती पूर्ण रिकवर केली जाते. हा 1 महिना ते 40 दिवसाचा कोर्स आहे. ह्याला काय करायचं, स्वच्छ धुवायचा, याची खीर बनवायची. याला स्वच्छ धुवून याची मुळ्या वगैरे माती वगैरे काढायची, याला मिक्सरला लावायचा, 2 काजू, 2 बदाम, 2 इलायची टाकायची, याची अद्रक लसूण पेस्ट बनवतो ना, सेम ती पेस्ट बनवायची. 100 ml दूध गरम करायला ठेवायचं, ती पेस्ट त्या दुधात टाकून चांगली घट्ट करायची, जसं आपण गाजरचा हलवा खीर बनवतो ना त्या टाईपमध्ये. 100 ml दूध <clears throat> खीर बनवल्यानंतर सकाळी उठल्यावरती ही ब्रश केल्यानंतर नाश्ता म्हणून ही खीर खायची. याने पूर्णपणे गॅप भरली जाते.
जे एखाद्याला पॅरालाइज होतो या चालाय उठा बसायला त्रास होतो तो पण रिकवर होतो याने.
बघू शकता स्वतः ना हाताने म्हणजे मार्कर पेनने बनवलेली प्लेट आहे ना, फक्त 600 रुपये. आता बरं हे लाईव्ह बनवतात, बघू शकतो.
रूम नंबर आहे का?
रूम नंबर 600 रुपये.
नंबर नकोय आम्हाला, फक्त काढून द्या.
नको ना, हा ठीक आहे.
आणि
तर मित्र इकडे हा स्टॉल बघू शकता किचनचा आहे. इथे 100 रुपयामध्ये तुम्हाला कोणत्याही किचन घ्या 100 रुपयामध्ये बघू शकता. कोणते पण किचन घ्या 100 रुपयामध्ये. बघू शकता हे पण छोटे छोटे किचन आहेत ना 100 रुपयामध्ये, कोणते पण घ्या. मस्त टॉय टाईप. लकी बिस्किट योजना बघू शकता. हे ना हे बॉल आहेत ना, याच्यामध्ये रिंगमध्ये गेल्याच्या नंतर आहे ना, याचे टोटल मारून हे समोर जे तुम्हाला प्रोडक्ट दिसत आहेत ना त्याच्यावर जे नंबर आहे ते टोटल झालं तर तो प्रोडक्ट आपला. अशा टाईपची लकी बिस्किट बक्षीस योजना आहे. बघू शकता हे ताई खेळत आहेत. हे पूर्वी आपल्या जत्रेत गाव ठिकाणी पण बघायला मिळते. बघू शकता हे जे प्रोडक्ट ठेवलेत ना त्याच्यामध्ये रिंग गेलं की ते प्रोडक्ट आपलं. अरे बापरे,
बाबा हा ना, पैशावर टाकतो ना.
एकामध्ये पण जात नाहीये. अरे बापरे, अरे बापरे. बघू शकता प्रकार हा मटका दिसतो ना, याच्यामध्ये हे फायबरचे बॉल आहेत. ते बघू शकता वरच्या साईडला जे गिफ्ट ठेवले ना, ते 3 बॉल गेले तर तुम्हाला ते मिळणार आहे. सेकंड वाला लाईनमध्ये जर गेले ना 2 बॉल तर हे भेटणार गाड्या वगैरे. 50 रुपयामध्ये 3 बॉल.
हे डायरेक्टली तुम्हाला लावता येतं. दिवा लावा, बत्ती लावा, अगरबत्ती लावा, पंती लावण्यासाठी यूज करा.
बघू शकता 300 रुपयामध्ये. वा, मेणबत्ती पेटवून दाखवली.
फ्लेक्झिबल आहे, मुव्हेबल आहे, Chargeable gas lighter.
चार्जिंगवाला आहे.
दिवे, बत्ती, अगरबत्ती, पंती 300 रुपये.
ठीक आहे, thank you. 300 रुपयामध्ये USBने चार्जिंग करू शकता. वा, संपणारच नाही. हे बघू शकता बोटीमध्ये बसण्यासाठी तुम्हाला फक्त 80 रुपये इथे बसायला मिळेल. वा, बघायला भारी वाटते, बसल्यानंतर समजेल काय फंड आहे याच्यामध्ये. इथे पण 100 रुपये रेट आहे. आकाश पाळणा 100 रुपयामध्ये. वा, किती मोठा आहे बघू शकता मित्र. हा एक मित्र महोत्सवमध्ये ना आपला राजस्थानी आयटमचा स्टॉल एक पहिल्यांदा बघायला मिळाला. हा मिठाई आयटम वाटतो, दाल बाटी प्रकार.
बोंबील आहे.
सुरमई बघू शकता फ्रायसाठी ठेवलं. ही कोलंबी आहे. ही कशी सिंगल पीस कसा येतं?
300 पासून आहे, 200 पासून सुरुवात आहे.
असं ही 200 पासून सुरुवात आहे, साईज वरती आहे वेगवेगळे.
साईज प्रमाणे.
इकडे बोंबील फ्रायसाठी ठेवले आणि इकडे पापलेट आहे. इकडे सुरमई फ्राय होते बघते तव्यावर. आणि इकडे बघू शकता ही बांगडा कढी 120 रुपये आहे.
चिकन आहे 250ला आहे.
इकडे जवळ्याची प्लेट आहे 100 रुपयामध्ये.
पार्सल की खायची आहे नाही, बस ना, ऑर्डर तिथे देणार, तिथे घेणार ऑर्डर.
ही सुरमई कढी आहे. चिकन मसाला, चिकनचा खिमा बघू शकता 150 रुपयामध्ये. हा मटन मसाला आहे 200 रुपयामध्ये प्लेट. आणि थाली कशी?
शिंपली थाली आहे 200ला, मुशी थाली आहे 250ला.
हां 200ला. आणि हा मुशी, या मुशीतला प्रकार आहे 200ला, 250.
हा 250 250.
आणि हे
बांगडा थाली 250ला आहे.
बांगडा थाली 250 रुपयामध्ये. आणि हे वरती काय मटन आहे का? कोंबडीवर आहे हा मटन थाली.
मटन थाली आहे 350.
ती कशी? 350 रुपये.
हे सुरमई थाली 300ला.
सुरमई 300 रुपये,
हा 300. आणि चिकन थाली 300, चिकन वडे 250.
300 रुपये. ठीक आहे.
इकडे खाद्य संस्कृती स्टॉल बघू शकता, आगरी कट्टा म्हणून स्टॉल लागला इकडे आणि खूप छान छान गोष्टी आहेत इथे नॉनव्हेजसाठी.
भात, भाकरी, ग्रेव्ही, कांदा, लिंबू आणि पापलेट. काय नंतर मग
इकडे चिकन रस्सा, मटन रस्सा, हे कसे हे डिश एक एक याच्यामध्ये हे कसे आहे थाली?
350 रुपये थाळी,
आणि हे असे बाउल नाही 250 रुपये.
250 रुपये.
हे काय चिकन रस्सा, इकडे सुका चिकन आहे, इकडे वजडी मसाला आहे.
चिकन रस्सा, सुका चिकन, वजडी मसाला,
आणि हा काय प्रकार आहे? किमा आहे का?
किमा आहे,
किमा आहे, चिकनचा किमा, चिकन किमा.
चिकन किमा.
आणि इकडे तुम्ही बघू शकता लाईव्ह बनवताना मच्छी फिश फ्राय चालू आहे, म्हणजे पापलेट फ्राय चालू आहे. इकडे खेकडा आहे बनवून ठेवला, चिकन कलेजी, हा इकडे बांगडा फ्राय आहे, इकडचा पापलेट आता फ्राय करायला घेतला. आणि इकडे सुरमई थाली बघू शकता. सुरमई फ्राय कसा आहे एक सिंगल पीस? हा दादा मोठावाला, दादा हा मोठावाला पीस एक सिंगल कसा?
300 रुपये, 400 रुपये थाळी.
ही थाली 400 रुपये सुरमई थाली.
हे मोमोज आहे सर आणि हे मिक्स प्लॅटर आपला, एक लॉलीपॉप, पकोडा, क्रिस्पी टिक्का, मलाई टिक्का, पहाडी कबाब. हे टिक्का आहे, मलाई टिक्का आहे, पहाडी कबाब आहे, चिकन क्रिस्पी आहे, चिकन पकोडा, चिकन लॉलीपॉप, ड्रमस्टिक, तंदुरी.
हा पहाडी कबाब कशी कशी प्लेटमध्ये?
तुम्ही मिक्स पण मिक्स घेऊ शकता. 200ला प्लेट आहे. तुम्हाला टिक्का, मलाई टिक्का, पहाडी कबाब, क्रिस्पी, हा एक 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 स्टिक भेटला.
हे तिन्ही एकत्र किंवा चार एकत्र केलं तर 200 रुपयामध्ये. ठीक आहे.
लॉलीपॉप मोमोज 150 रुपये प्लेट आहे. लॉलीपॉप 6 पीस आणि सहा पीस या 150 150.
किती येणार पीस याच्यामध्ये? 6 पीस 200 रुपये. चिकनचं आहे ना ते?
आणि हे 150 रुपये प्लेट आहे लॉलीपॉप 5 पीस. आपल्या लॉलीपॉपमध्ये काय ना बाबा, आता काही कोटिंग, मी मैदा पीठ काय नाही, प्युअर आहे चिकन, बडा बडा पीस सर.
ठीक आहे.
हे तंदुरी ड्रमस्टिक आहे, चिकन शोरमा पण आहे.
एक हे द्या ना मिक्स प्लीज.
शोरमा पण आहे. शोरमाची कशी प्लेट?
80 रुपीज या 80.
80 रुपये. हे पानाचे प्रकार बघू शकता. मागाई पान 30 रुपयामध्ये आणि हा 20 रुपये कोणता बनारस पान 20 रुपयामध्ये.
भैया पार्सल देते हो?
तो स्पेशलमध्ये काय वेगळा आहे 30 रुपयामध्ये? थंड पियुष बघू शकता 50 रुपये. कसला काय असतं मग नेमकं यात?
केसर लस्सी आपल्या मराठीत बोलत, हा ब्राह्मणी आयटम आहे.
हां असं केसर लस्सी 50 रुपये ग्लास.
हॉटेलमध्ये भेटतो 50 रुपये.
हां हां ठीक आहे.
पुत्रांचा घात झाल्यानंतर जी माता एकसारखी पुत्रासाठी व्याकुळ होईल त्यालाच माता म्हटलं जातं. अन्यथा माते सारखा माझ्या समेत लग्न करा. लग्न? हा. मग काय लग्न करूया. म्हणजे तुम्ही देखील तयार आहात की काय? मी तयारच आहे. खरंच सांगताय? होय. माझ्यासोबत लग्न करायला? होय. अगदी आनंद. अहो पण या या तरी बसा बसा जरा तुमच्याजवळ पाहिल्यानंतर या तुमच्या मिशा.
त्यातल्या त्यात तू एवढा
काय रे सोड
एवढा स्त्रीलंपट कसे रे?
सोड मग सांगतो तुला.
सोड, तुला सोडून काय वाटलं तुला?
जे वाटलं
काय वाटलं काय?
ते मी केलं. क्षणभर मला भरोसा नाही राहिलाय.
हा,
हे क्षणभर सणार्धात कसं काय झालंय?
कसं काय झालंय? अरे ती गेली ना, तीच ती मी आणि मीच ती ती.
आता सोड हो, मला जाऊ दे ग.
ए, तुला सोडायसाठी बांधलं नाही, सोडायसाठी बांधलं नाही.
मग मग काय करणार?
अरे आठव, काय प्रतिज्ञा केलेली?
काय ती
आठव. नाही आठवत?
मारून टाकली.
अरे बाईच्या नादाला लागला ना का त्याला हे सर्व काही आठवत नाही, लक्षात ठेव. आणि ते तसंच तुझं झालंय.
ए बये सोड मग, नाही तुला मारून टाकली तर
अरे सोड ना, तुला सोडू, तुला सोडणार नाही.
मग काय करणार आहे?
काय करणार आहे ही शौरी?
तर फायनली मित्रांनो मस्त छान असा आहे ना महोत्सव तुम्हाला ना या ब्लॉगमार्फत दाखवला आहे. आणि आज आहे ना रविवार होता, त्यामुळे हा दशावतार पण तुम्हाला या ब्लॉगमार्फत मित्रो थोडकं नाही पण बघायला मिळालं आहे. तर आजचा सुंदर असा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे मित्रो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटवर नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला पुन्हा छान अशा ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.